Idea video anganwadi आणि नर्सरीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि वयोगटानुसार दिलेले वर्कशीट तसेच गोंडस कुत्रा या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी एकमेकांचे हात थोडे उंच धरून एका रांगेत उभे राहावे. एका मातेच्या डोळ्यावर पट्टी बांधा. त्या मातेला इतर मातांच्या हाताखालून सहज जाण्याच्या सूचना द्या. जी माता कोणालाही स्पर्श न करता रस्ता पार करेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. घरी कधी कधी चपात्या शिल्लक राहतात, तर त्या चपात्यांचा वापर करून आपण कोणता नवीन पदार्थ बनवू शकतो? चला या व्हिडिओमधून जाणून घेऊया. ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा.
चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. घरी मजेदार खेळ. मुलांना आजूबाजूच्या परिसरात फिरायला घेऊन जा आणि प्राण्यांची ओळख करून द्या, जसे की त्यांचा रंग, ते काय खातात, कुठे राहतात, त्यांचा आवाज इत्यादी. आणि 2, मुलांसोबत फिरायला जा, फुले पाने गोळा करा. आता गोळा केलेल्या वस्तू मातीवर दाबा आणि ठसे बनवा. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार काही क्रियाकृती दिल्या आहेत, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलांना आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.